लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. ऊस विकास योजनेच्या माध्यमातून कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याने नवनवीन तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करत ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना सातत्याने अधिकाधिक उत्पन्न मिळवण्यासाठी प्रोत्साहन दिलेले आहे. त्याच अनुषंगाने कारखाना व इफको यांच्या संयुक्त सहकार्यातून सुरू केलेल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर ड्रोन फवारणी अभिनव योजनेचा लाभ सभासद शेतकऱ्यांनी घ्यावा, असे आवाहन कारखान्याचे केन कमिटी चेअरमन डॉक्टर राहुल आवाडे यांनी केले आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना आणि इफको यांच्या संयुक्त सहकार्यातून टाकवडे वेस परिसरातील देवगोंडा कागवाडे यांच्या ऊस क्षेत्रात कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर ड्रोन फवारणी अभिनव योजनेअंतर्गत ड्रोनद्वारे नॅनो युरिया तसेच इतर द्रवरूप खते व कीटकनाशके यांची फवारणी सुरू करण्यात आली. याचा शुभारंभ कारखान्याचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे आणि ज्येष्ठ संचालक आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रत्येक क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञान वापरणे ही काळाची गरज आहे. कारखान्याने सर्वात प्रथम ऊस तोडणी यंत्राची सुरुवात केली. आज संपूर्ण राज्यभरात ऊस तोडणी यंत्राने तोडणी केली जात आहे. मजुराद्वारे ऊस तोडणी केल्यानंतर तो ऊस ट्रेलरमध्ये भरण्याकरिता मजुराला ऊसाची मोळी घेऊन फळीवरून धोकादायक परिस्थितीत चढावे लागते. याकरिता कारखान्याने ऊस मोळी भरणी मशीन तयार केला, ज्याची हाताळणी सहजपणे करून वाहनामध्ये ऊस भरणे कमी श्रमामध्ये केले जाऊ लागले आहे. ऊस लागण व खोडवा पिकातील गवताळ वाढ व बियाणामार्फत पसरणाऱ्या रोगांचा प्रतिबंधक करण्यासाठी कारखाना ऊस बियाणे मळा क्षेत्रावरील ऊस संशोधन केंद्र कोइंबतूर निर्मित सेट ट्रीटमेंट डिव्हाइस हे ऊस बेणे प्रक्रिया मशीन बसविण्यात आले आहे. याचबरोबर शास्त्रोक्त पद्धतीने शेती केल्यास उत्पन्नात भर पडेल. त्यासाठी कारखान्याच्या वतीने शास्त्रज्ञांच्या माध्यमातून जमीन, पाणी याचा अभ्यास करून त्यांच्या सूचनेनुसार फवारणी केली जाईल. वर्षभरात चार फवारण्या केल्यास खताची एकरी 2 ते 3 हजार रुपये वाचणार आहेत. त्याचबरोबर सध्याच्या ऊस उत्पादनात एकरी 4 ते 5 टनाची वाढ होणार आहे. त्यातून शेतकऱ्यांचा फायदा होणार असल्याचे सांगत शेतकऱ्यांनी या ड्रोन फवारणी योजनेचा लाभ घ्यावा, असे ते म्हणाले. प्रास्ताविक जनरल मॅनेजर किरण कांबळे यांनी केले. याप्रसंगी इफकोचे कोल्हापूर क्षेत्र अधिकारी विजय बुनगे, ड्रोनधारक कपिल पाटील, संचालक आदगोंडा पाटील, सूरज बेडगे, अभय काश्मीरे, शीतल अमन्नावर, संजय कोथळी व शेखर पाटील, उपमुख्य शेती अधिकारी भास्कर पट्टणकुडे, बापूसो पाटील, बाबासो साळुंके, देवगोंडा कागवाडे, राजू पाटील टाकवडेकर, शिवाजी काळे, अमर नाईक, बंडू कोरे, दिलीप कुरणे, महावीर बेडकाळे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आभार राहुल घाट यांनी मानले.